गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आपण गुढी उभारूया. त्याच्यासाठी सर्वात पहिला एक कलश घ्या, हळदी कुंकू, कडुलिंबाची डहाळी, एक काठी, कोणतीही कोरी साडी, साखरेची माळ आणि एक हार. असं तर तुम्ही कोणतेही वस्त्र घेऊ शकता, साडी घेऊ शकता, फक्त ते वापरलेले नसावे आणि नवीन असावे. तर सर्वप्रथम आम्ही इथे साडीच्या नेऱ्या केल्या आहेत. तर साडी मोठी असल्यामुळे आम्ही थोडं इथे ॲडजस्टमेंट करत होतो. जसं की तुम्ही पाहू शकता की आम्ही काठीमध्ये साडी नीट लावण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्या नेऱ्या नीट होण्यासाठी आम्ही त्याला क्लिप्स सुद्धा लावल्या होत्या की ते नीटपणे ॲडजस्ट होऊ दे. तर पुन्हा एकदा आम्ही कलश लावतोय इथे साडीमध्ये. त्यानंतर कलशमध्ये कडुलिंबाची डहाळी लावू आणि इथे आम्ही स्वस्तिक केला कलशवरती.
अशा प्रकारे कळशाच्या पाची बाजूने हळदी कुंकू लावावेत. गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्ष आणि नवीन वर्षी तुम्ही कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करू शकता. सूर्योदयाच्या वेळी गुढी उभारून सूर्यास्ताच्या आधी गुढी उतरवावी लागते. अशा प्रकारे गुढीवर हार आणि साखरमाळ घालून आमची गुढी तयार आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. पुन्हा एकदा सर्वांना
हॅपी गुढीपाडवा.